गोवंश तस्करीच्या संशयातून म्हशींची वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांना रोखून दुचाकीनं आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी तिघांवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना रात्री म्हसरूळजवळ घडली. या हल्ल्यात तिघेजण जखमी झाले असून त्यातील एक जण गंभीर आहे. दिंडोरी तालुक्यातील उमराळे येथून पिकअप जीप आणि टेम्पोमधून म्हशींची नाशिकच्या वडाळा गावच्या दिशेनं वाहतूक केली जात होती. या म्हशी वडाळा गावातील गोठ्यात पोहोच केल्या जाणार होत्या. सोमवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास म्हसरूळजवळ राऊत सिग्नलच्या अलीकडे दुचाकीवर एकापेक्षा अधिक जण बसून सुमारे तीस ते पस्तीस लोकांचा जमाव आला. त्यांनी ही दोन्ही वाहनं रोखून धरत वाहनांमध्ये असलेले फहाद चौधरी, हमीद शेख, वाजिद कुरेशी या तिघांना खाली ओढून जबर मारहाण केली. या मारहाणीत एक फहाद हा गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची वाहनं येत असल्याचं बघून हल्लेखोर फरार झाले. जखमींना पोलिसांनी तातडीनं शासकीय रुग्णालयात हलवलं. या प्रकरणी म्हसरूळ पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेतलं असून त्यात समाधान बिडकर, किरण केवल, प्रसाद भडांगे, जय देवगावकर, अभिमान सानप, कृष्णा मुंडे, जगदीश पाडवी, करण करपे यांचा समावेश आहे.
साईराम हॉस्पिटल समोर पेठ रोड म्हसरूळ येथे फिर्यादी वाजिद कुरेशी यांना काही इस्मांनी मारहाण केल्याची आणि लाकडी दांडक्यांनी मारहाण केल्याची घटना घडली होती. त्यामध्ये पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे कलम तीनशे दहा, तीनशे अकरा बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यामध्ये युनिट एकच्या गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यामध्ये अभिमान सानप आणि किरण केवट हे महत्वाचे दोन आरोपी होते. त्या दोन्ही या पाचही आरोपींना म्हसरूळ पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे. पुढील तपास म्हसरूळ पोलिसांचे पी I Shri Dake साहेब करत आहेत.
सर, घटना कशावरून झाली होती? गोवंश तस्करीच्या संशयावरून मारहाण करण्यात आली.
नाही, आता ते फिर्यादमध्ये तसं आलेलं नाहीये, त्यामुळे ती पुढचा तपास जो आहे तो सगळा म्हसरूळ पोलिसांनी करत आहे.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.